हे एक्क्याऐंशी हजार रुपयाचा खर्च कशाचा आहे गार्डन बेन खरेदी तीस न सांगा एक्क्याऐंशी हजार रुपये कुठे आहेत एक मिनिट एक्क्याऐंशी हजार रुपये कुठे आहेत पैसे गेले कुठं कुठं एक्क्याऐंशी हजार रुपये ग्रामपंचायतीचे पैसे तुम्हाला पगार तुमचा मिळतो तुम्ही एक्क्याऐंशी हजार रुपये कुठं घालवलेत इथं सामान दुकान तयार केलेले आहेत का अगोदर का पैसे दिले मध्ये त्याचं बिल दाखवा त्याचं बिल दाखवा हे बिलच आहेत दाखवा बिल बिलच दाखवा दाखवा हे बिल नाही जीएसटीचं हे बिल असतं हे बिल दिर असतं का बिल असतं का बिल आणि अगोदर पैसे राहतात तुम्ही एक्क्याऐंशी हजार रुपये तुम्हाला कमी वाटतात एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार तुम्ही खर्च केले कमी वाटतात का तुम्हाला ऑर्डर दिलेलं नाही ऑर्डर मटेरियल तयार कुठं तयार दाखवा कुठला माणूस कुठला कुठं बसवलं बेंच कुठं बसवलं बापू बेंच कुठं बसवलं बेंच एक्क्याऐंशी हजार रुपये तुम्ही गायब करताय अक्के चक्के हे दहा हजार रुपये ऍडव्हान्स दिले ना त्याला एक्क्याऐंशी का दिलं तुम्ही कुठं का दिले एक्क्याऐंशी तयार कुठं तयार आहे तुमच्या घरी एक तयार तुमच्या घरी ठेवलंय का आमच्या घरी नाही महिता आणल्याशिवाय तुम्ही का पैसे दिले का पैसे दिले हे एक्क्याऐंशी हजार रुपये इथं तेवढं तयार करत राहिलं का तयार करत राहिला आधी का पैसे दिले तुम्ही का पैसे देता असे पैसे खर्च करता वे एक्क्याऐंशी हजार रुपये एवढे एवढे पैसे काय तुमच्या घरचे पैसे आहेत काय आमच्या घरचे नाही तुमच्याच घरचे असल्या खर्च करताय तुम्ही कुठे पैसे कुठं बेंच बेंच कुठं दाखव रे दाखवा बेंच घरचं पैसे असल्या का कसं खर्च करताय हे सगळे मध्ये पैसे देत आहे हे मध्ये पैसे देऊन ठेवलेत हे तुम्हाला कमी वाटतं काही आमच्या माणसं आणत कामाला जाऊन दोनशे दोनशे रुपये हजर येऊन जातात पैसे कमावतात आणि तेव्हा भरतात खाऊ नका पैसे असे लाज वाटत जरा पैसे खाच खायची गरज नाही वाटत काय करताय मग हे कसे पैसे काढलेत ही खेळणी खरेदी काय पैसे काढलेत अगोदर पैसे काढताय मग बिल घेताय तुम्ही जास्त लागत ऍडव्हान्स ठेव ऍडव्हान्स ठेवला एक्क्याऐंशी हजार रुपयाचे तीस नग बागीला करा बरं किती रुपयाला एक नग आणला आणि आणला सांगा चला ऍडव्हान्स आहे तिथे एक नग किती रुपयाला आणला आणि नग आणला तुम्ही सांगा की कुठनं आणलं खरेदी केली ना तुम्ही कुठनं केली सांगा बोला लवकर खरेदी कुठनं केली तुम्ही झालं नाही मी मला उत्तर द्यायला तुम्हाला हे तुम्ही बांधील तुम्ही मी हाय बांधील उत्तर द्या तुम्ही कुठून आणली खरेदी करून ही खरेदी कुठनं केली दुकानात सांगा ना मला ठिकाण सांगा ना या दुकानातून आणली सांगा सांगा दुकान माहितीये का तुम्हाला मग माहितीये का कुठनं आणली सरपंच कुठून आणली तुम्ही खरेदी उत्तर बरोबर द्या उत्तर बरोबर द्या तुम्ही खरेदी करून आणली कुठनं आणली खरेदी करून सांगा हे कुठनं आणलं तुम्ही बेंच कुठून आणल्यात बोला की मी बो, तु ते तुम्हाला बरोबर दे ऑर्डर देतो ऑर्डर दे। नाही तुम्ही तुम्ही उत्तर द्या तुम्ही खरेदी करून कुठून आणलं बेंच सांगा बेंच कुठून आणले तुम्ही एक्क्याऐंशी हजार रुपये तुम्हाला कमी वाटतात हे वाढताय ह्याच्या काढताय पैसे दाखवाय की आणलेलं एक बेंच एक बेंच आता किती सदस्य आहेत तुम्ही सांगा तुमच्या इथं बेंच आलाय का बसायचा एक्क्याऐंशी हजार रुपयाचे बेंच आलेत आलाय का तुमच्या इथं आणा तुमच्या घरापैसे बसवलंय का बेंच आलाय का बेंच पैसे खाताय तुम्हाला लाजा वाटू द्या द्या हा लाजा वाटू द्या एवढा दम ये ना तिथं व्हिडिओ पशी बसून चाला हे घ्या घ्या हे चला हे घ्या खाताय पैसे कशा कशात लोकांचे पैसे हाजरीला जातात लोक कामाला आमच्या इथली आणि तेव्हा पैसे कामात मला तुम्ही सांगू नका मी कोणाला सांगू नका तुम्ही जबाबदार आला तुम्ही जबाबदार आहे तुम्ही चेक वर्ष केलंय कुणी ऑर्डर दिली कोणी दिली ऑर्डर कुठल्या मासिक मिटिंगला बेंच विषय झालाय कधी आपलं ठरलं बेंच आणायचं कुणी कधी ठरलंय दाखवा चौदा वित्त आयोगात दाखवा चौदा वित्त आयोगात दाखवा की ठरलंय असं पगार मिळतोय तेवढा संतुष्ट माना की वरचे पैसे किती काढाल म्हणत दोन पैशांना कोणाची लागायची गरज म्हणजे काय गरज म्हणून कारभार करताय काळा कारभार असला काय मग कुठे पैसे का सांगा ना बेंच आणले मी ह्या दुकानात आणले सांगा सांगा दुकान कुठे दुकान सांगा कुठं दुकान हे सरपंचा सरपंच आणलं तुम्हाला माहिती नाहीत ना तुम्हाला माहिती नाहीत कोण आणलेत सरपंचाने त्यांना खर्च केल्यानंतर देणार तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती तेवढं सांगा मी गेलंच नाही ना तुम्हाला माहिती हां मग तुम्ही बघायला गेल नाही बरं झालं ते बोलला हां म्हणजे तुम्ही बिना बघता तुमचं तुम्ही हे जाऊ डायरेक्ट सहा केल्यात लक्षात घ्या